Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जळगाव शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या गिरणा पंपिंग प्लांटवरून येणारी जुनी पाईपलाईन जेसीबीद्वारे चारी खोदून चोरी केली जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी मनपा अभियंता यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तालुका पोलिसात सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
जुन्या पाईपलाईन चोरीचा एक प्रकार समोर आलेला आहे. नेमकं प्रकरण काय आहे, आरोपी किती आहेत या प्रकरणामध्ये आणि काय स्टेजला तपास पोहोचलाय?
अ, जळगाव तालुका पोलीस स्टेशन येथे अ, काल अ, एक गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्या गुन्ह्याचा सी आर नंबर आहे चारशे तेहतीस ऑब्लिक चोवीस, बी एन एस सेक्शन तीनशे तीन दोन आणि तीन कंसात पाच अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या गुन्ह्यामध्ये जळगाव शहरातील गिरणा पंपिंग जवळ I R पाईपच्या समोर जी जुनी पाण्याची लोखंडी पाईपलाईन होती ती जेसीबीच्या सहाय्याने खोदून तेथील पाईप काढण्यासंदर्भाने अ, महानगरपालिकेचे उपअभियंता पाणीपुरवठा विभाग योगेश प्रकाश बोरोले यांना माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने त्या ठिकाणी ते गेले आणि त्या ठिकाणी त्यांना तो प्रकार आढळून आल्याने त्यांनी संबंधितांविरुद्ध पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे. या गुन्ह्यामध्ये एकूण सहा आरोपी आहेत. अक्षय अगरवाल, नरेंद्र पानगडे, रवण चव्हाण, भावेश पाटील, अमीन राठोड, सुनील महाजन हे सहा आरोपी आहेत. यातील जे पाच आरोपी आहेत त्यांना या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेलं होतं. अ, आज कोर्टामध्ये त्यांना हजर केल्यानंतर कोर्टाने त्यांना एम सी आर केलेला आहे आणि यातील जे पुढील तपास आहे ते ए पी I Anant Ahire यांच्याकडे देण्यात आलेला आहे. तांत्रिक पुरावा आणि इतर जे पुरावे आहेत त्याच्या अनुषंगाने गुन्ह्याचा तपास सुरू आहे.
सर, आरोपींची पार्श्वभूमी काय? जे आरोपी आहे त्यांची पार्श्वभूमी काय?
सदर जे अक्षय अग्रवाल आहे यांची अशी पार्श्वभूमी आहे की ते अ, महानगरपालिकेमध्ये कॉन्ट्रॅक्ट घेण्याचं काम करत होते.
इतर आरोपी सर?
इतर आरोपी त्यांच्यासोबत होते असं ते प्राथमिक तपासात निष्पन्न झालेलं आहे.
सर, पाणी पुरवठा विभागाचे जे उपअभियंता आहेत, एक मिनिट वाटले, पाणी पुरवठा विभागाचे जे उपअभियंता आहेत त्यांनी जी माध्यमांना माहिती दिली आणि फिर्याद जी ड्राफ्ट केलेली त्यात सुरुवातीला चार आरोपी होते, नंतर त्यात दोन आरोपी वाढले.
या राजकीय.
नेमके हे दोन आरोपी कशा पद्धतीने वाढले, त्यांचा सहभाग काय असेल या गुन्ह्यात?
यामध्ये सध्या तपास प्राथमिक स- स्टेजमध्ये आहे. जे स- साक्षीदार समोर येत आहेत त्यांचे स्टेटमेंट नोंदवले गेलेले आहेत, अ, त्यांचे कॉल डिटेल्स तपासले गेलेले आहेत. त्या अनुषंगाने जी नावं येत आहेत, अ, कोणाच्या सांगण्यावरून हा गु- गुन्हा केला गेलेला आहे किंवा याच्यामध्ये कोणाचा सहभाग होता का, तशा आरोपींकडे अ, संशयित म्हणून त्यांना यामध्ये आरोपी करण्यात आलेला आहे आणि त्यांच्याकडे चौकशी केली जाणार आहे.
सर, चार आरोपी राष्ट्रीय इलेक्ट्रॉनिक्स.
राजकीय व्यक्तीचा समावेश आहे का?
सध्या गुन्ह्यामध्ये जी नावं निष्पन्न झालेली आहेत त्याच्या अनुषंगाने ज्यांची नावं आलेली आहेत त्यांच्याकडे पोलीस विभाग तपास करणार आहे.
सर, चार आरोपी.
सर, हे जे दोन नावं वाढले आहेत, हे जे दोन नावं वाढलेले आहेत, तांत्रिक माहितीच्या आणि इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्सच्या आधारे हे दोन नावं वाढलेले आहेत असं आपलं म्हणणं आहे.
हां,
या यांचा नेमका सहभाग काय?
नेमका सहभाग काय होता सर त्यांचा? सहभाग काय होता?
सध्या.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.